आमदार सुहास बाबर यांनी उडवून दिली खळबळ. अचानक नगरपालिका शिक्षण मंडळांच्या शाळांची केली तपासणी. पहा नेमके काय घडले. विटा नगर परिषदेच्या शिक्षण मंडळाकडील भवानी माळ येथील शाळा नंबर पाच मध्ये काही तरुण मुलं नशेचे इंजेक्शन व गोळ्या घेत असल्याचे काही वृत्तपत्रांमधून बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. त्याची दखल घेऊन खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनी आज सकाळी बारा वाजता अचानक शाळा नंबर पाच या ठिकाणी भेट दिली. या शाळेमधील मुख्याध्यापक व शिक्षक दिसून आले नाहीत. त्यानंतर नगर परिषद शिक्षण मंडळाकडील प्रशासक राजेसाहेब व मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील साहेब यांना शाळेवरती बोलावून घेऊन शाळेची दुरावस्था झालेली समक्ष दाखवली. या शाळेची पटसंख्या पाहिली असता शंभर दिसून येत आहे, परंतु प्रत्यक्षात पस्तीस ते छत्तीस विद्यार्थी वर्गामध्ये आढळून आले. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यास बेंच नाहीत. लहान लहान मुले फरशीवरतीच बसलेली दिसून आली. शाळेची अवस्था फार दयनीय झालेली आहे. एका एका वर्गात तीन तीन तुकड्या भरवत आहेत. या सर्व बाबींची गंभीर दखल घेऊन आमदार सुहास बाबर यांनी शाळेला लागणारे सर्व साहित्य पुरवले जाईल असे तेथील शिक्षकांना सांगितले. बेंचबाबत तातडीने मागणी करा, बेंच पुरवतो असे सांगितले व शाळेचा दर्जा सुधारा, विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण द्या आणि नशेसारखे प्रकार या शाळेमध्ये घडत असतील तर त्यासाठी उपाययोजना करावी या सूचना देण्यात आल्या.
पाच मिनिटाच्या अगोदर आज एक न्यूज चॅनल एक बातमी होती आणि पेपरला पण बातमी होती की ह्या शाळेच्या आसपास अनेक ड्रग्सचे इंजेक्शन सापडले. बातमी असल्यामुळे मी शाळेवरती व्हिजिट द्यायला आलो होतो. दुर्दैवानं शाळेची परिस्थिती अत्यंत भयानक अशी बघायला मिळाली, कारण अनेक शिक्षक अनुपस्थित आहेत. शंभर पट शाळेचा रेकॉर्डला आहे, पण उपस्थिती शाळेच्या वर्गामध्ये पस्तीस चाळीस मुलांची सुद्धा उपस्थिती नाहीत. मुलं खाली बसायला आहेत, मुलांना बेंचेस नाहीत. बालवाडीच्याच दोन शिक्षिका, दुसरी आणि चौथी, आणि पहिली तिसरी पाचवी असे दोन वर्गामध्ये सगळे एकत्र बसवलेत आणि त्या दोन बालवाडीच्या शिक्षिका त्या त्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतात. अशी भयानक अवस्था या शाळेमध्ये. मला असं वाटतं की ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि आम्हाला हे सुद्धा ही गोष्ट भूषणावं नाही. ड्रग्स हा विषय खूप लांबचा आहे, आमच्या आवाराच्या बहुतेक बाहेर ती शाळेच्या आवारात असावी, पण दुर्दैवानं ह्या मोठ्या शहरातल्या सर्वसामान्य माणसांच्या गरीब गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी ज्या शाळा आम्ही नगरपालिकेने उभ्या केलेत त्या शाळेमधले वास्तव खूप वेगळं आहे. आणि आम्ही आज प्रशासनाधिकारी आदरणीय राजेसाहेब आहेत, सी ओ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी भेट दिली आणि एक निर्णय करावा लागेल अशी परिस्थिती आज आपण सगळे एकत्र आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे की सगळ्या शाळांना भेट द्या आणि त्या ज्या शाळांच्या मध्ये काय त्या भौतिक सुविधा अपूर्ण असतील, स्वच्छतेचा प्रचंड मोठा अभाव आहे, विद्यार्थ्यांचा पट हा तेवढाच ठेवला जातोय, म्हणजे शिक्षकांची नोकरी टिकली पाहिजे तेवढा पट आणून द्यायची जबाबदारी फक्त शिक्षक पूर्ण करतायत. त्याच्या व्यतिरिक्त नवे ॲडमिशन्स घेतलं जात नाही. खूप वाईट अवस्था आहे. एवढी मोठी शाळा आहे, एवढं मोठं कॅम्पस या ठिकाणी डेव्हलप केला आहे, पण दुर्दैवानं ह्या शाळेमध्ये विद्यार्थी नाहीत, शिक्षकांची शिकवण्याची मानसिकता नाही. पण कुठं ह्यात बदल झाला पाहिजे. आम्ही ताबडतोब आता ह्याच्यामध्ये दुरुस्ती करून विद्यार्थी कसे येतील, त्या विद्यार्थ्यांना दर्जा दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्यांना बेंचेसची वगैरे सगळी भौतिक सुविधा व्हावी यासाठी आम्ही इथून पुढे प्रयत्न करू. माझी शिक्षकांना विनंती आहे की आपण पूर्ण लक्ष आपलं त्या कामावरती असावं. गोरगरीब.